आडवली ढोकलीमध्ये रामाशंकर हाईट्स हे अनधिकृत बांधकाम आहे. याच्यामुळे मी वारंवार अर्ज दिला, त्याचा काहीच कारवाई झाली नाही. महानगरपालिका जागेवर DP road 24 फूट असून आणि अनधिकृत बांधकाम असल्यामुळे त्याचा मी अर्ज दिला, पण त्या अर्जाचा काहीच झाला नाही, कारवाई काहीच झाली नाही, म्हणून मी उपोषणाला बसले. मला लेखी उत्तर पाहिजे.
काय मागणी आहे आपली?
मला लेखी उत्तर पाहिजे KDMCकडून.
कोणी घर देतं का? घर का? घर घर देतं का? घर कोणी घर देतं का? घर घर देतं का? घर देतं का? घर घर.
नाव घेऊ त्यांची जागा आहे.
ते बांधकाम.